हा एक बास्केट क्लोथ ओढायला होतो, दुसरा कुठलाच नाही, तर त्यासाठी आता इथे सगळे अरेंज करून ठेवते. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. कसे आहात सगळेजण आणि welcome back to my channel. माझा दर्श अजून झोपला अंगावरती घेऊन. एसी बंद केली तर तो मुलगा पुन्हा उठून एसी लावला आणि आता पुन्हा झोपी गेलाय. मला जरा मस्त वाटतं आज, फ्रेश वाटतंय. सचिनना पण थोडंफार चांगलं वाटतंय. कसं होतं माहिती आहे, टॅबलेट खातो ना तोपर्यंत त्याची एनर्जी असते थोडा वेळ, नंतर असा घाम सुटतो की परत तब्येत बिघडायला लागते. आणि ज्याला पकडतं ना त्याला अशी काही पकडतं आजारपणा की विचारूच नका, कारण हा पूर्ण व्हायरलसारखा इन्फेक्शन आहे, सगळ्यांना होत आहे. दर्शपासून सुरुवात होते, कारण नेहमी शाळेतून दर्श नेहमी सगळ्या गोष्टी घेऊन येतो आणि मग ते आम्हाला पण लागतात. चहा ठेवलाय मी आणून, माझा कप आधीच तिथे ठेवलाय. हां, आणि बिस्किट आणायला गेली होती. मला वाटलं दर्श तोपर्यंत तरी उठेल, तर नाही. काल आम्ही दोघांनी मिळून फ्रीज अरेंज केला, कारण आम्ही ओलेक्सवरती आमचा जुनावाला फ्रीज विकला, तर आता जुना काल अरेंज पूर्ण करून ठेवला, त्याला ऑर्गनाईज केली म्हणा किंवा अरेंज केली म्हणा, तर त्याला चांगलं व्यवस्थित करून ठेवलं. तर आज म्हटलं की आता थंडी चालू झालाय, तर आमचे कपडे म्हणजे दर्शचे आणि माझे थंडीचे कपडे, म्हणजे मी सगळे जसे की गरमीचे हँगरला लावून ठेवतो, टी शर्ट वगैरे टॉप वगैरे असं, तर तेच आता थंडीचे सगळे स्वेटर वगैरे लावून ठेवते. कारण आता बाहेर कुठे जायचं झालं ना संध्याकाळी तर प्रचंड थंडी असते, आणि मॉलला वगैरे कुठे गेलो ना म्हणजे लुलू केरफोरला, तर तिथे ऑलरेडी गरमीत वगैरे ए सी असतं, पण लोक एवढी असतात की त्यांच्या हीटनी गरमी व्हायला सुरुवात होते. पण आता जो फ्रोझनच्या आयटममध्ये पूर्ण असं गेलो ना, म्हणजे आईस्क्रीम भाजी बिजी हे सगळं मच्छी बिच्छी असं तिकडं, तर प्रचंड ए सी चालू असतो आणि असं कुडकुडट सुटतो. मागे तर मी एकदा तिथून परतच आलेली, कारण मला प्रचंड थंडी वाजत होती त्याच्यामुळं. दर्श दर्श, तो मुलगा आणखीन अंगावरती टाकून झोपला. आम्हाला आमच्या गोष्टी पण आता आठवतात. आई उठवायची, आम्ही आणखीन अंगावरती घेऊन झोपायचो. हिकडनं आईचा ओरडा चालू असायचा तरी पण अंगावरती घेऊन झोपायचो, कारण थंडीत झोप चांगली लागते. तर आज कपडे अरेंज करून ठेवायचे, सगळे थंडीचे कपडे काढायचे, गरमीचे ठेवायचे.
रोजचा माझा लेफ्ट राईट लेफ्ट चाललाय. आणि हे सगळे गरमीचे कपडे आहेत, सगळे विंटरचे इथे. आता हे सगळे हँगलमधून काढावे लागतील, कारण इथे सगळे आता थंडीचे कपडे ठेवावे लागतील. हे सगळे गरमीचे कपडे आहेत.
मी घालू का?
तुला कसे होतील सांग, सांग तुला कसे होतील. माझा दर्श एक एक काम अडवायला बसलेला असतो. हे हँगरला लावलेले असलं ना की डायरेक्ट म्हणजे खेचला म्हणजे आपल्याला कुठला पाहिजे ते पण दिसतं की कुठला घालायचा आहे काय. पटकन त्यातला एक सिलेक्ट केला की घातला. टी शर्ट वगैरे दुसऱ्या एका बॉक्समध्ये म्हणजे मी ठेवलेत. अजून एक दोन जरा बॉक्स घेतले असले की म्हणजे कसे कपडे जरा ऑर्गनाईज करायला बरं जातं, व्यवस्थित राहतात. या सगळ्या जीन्स आहेत, मागच अरेंज करून ठेवल्या होत्या मी, त्याला एकदाच घातलेली. हा एका बॉक्समध्ये परत हा ड्रेस मी ठेवते, म्हणजे कधी कुठे गेले तर पटकन घालता नाही. कॉटनचा आहे, चांगला आहे. हे झालं सगळं आता कपड्यांचा बोजा. हँगल एका साईडला सचिनचे ऑफिसचे कपडे असतात, शर्ट वगैरे त्याचे इस्त्री केलेले. आणि हा खाली पसारा दिसतोय ना, हा खाली ह्याच्यात सगळे शूज चप्पल आहेत, जास्त करून माझ्याच आहेत. हे सगळे कपडे आता हँगलच्या बाहेर काढून ठेवायचे, कारण हँगलला आता दुसरे कपडे अडकवायचे आहेत. दुसरे कपडे म्हणजे स्वेटर वगैरे थंडीचे जे काही आता बाहेर घालून जातो ना, तर तेच कपडे थंडीचे असे पुरेपूर असे अजून शॉपिंग काही मी पण अजून केले नाही, तब्येत पण बरी नव्हती. आता सगळीकडे ना सेल चालू होतात थंडीचे, कदाचित आता संपले पण असतील, कारण महिन्याच्या वीस तारखेपासून चालू होतात. आज शेवटची तारीख असेल, बघायला पाहिजे. भांड इथं सगळ्यामध्येच, कपड्यामध्येच नाही, शूज, चप्पल, स्लीपर, लेडीज जेंट्स, छोट्या मुलांचे विंटरचे कपडे, नॉर्मल कपडे, त्याच्याबरोबर घरातली काही हाऊस होल्डचे आयटम असतील, नॅपकिनपासून सुरा, चाकू, सगळा पॉट बीट्स काही असेल तर बऱ्याच गोष्टींमध्ये ऑफर असते.
आपल्याला जे गरज असेल तर त्या वस्तू पण बाय करू शकतो. आता आम्हाला पण भारतात जायचं तर आहेच, पाच महिने आहेत अजून, सॉरी चार महिने आहेत, बघता बघता असे निघून जातील. जर आम्हाला पण कुणाला काही गिफ्ट वगैरे असे द्यायचे असतील तर आताच बाय करून ठेवलेले चांगले असतात, कारण एकदा सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. तर त्यासाठी आता हे सगळ्यांची घड्या घालून ठेवायला लागतील. हा बघा, हा पसारा तुम्हाला असा थोडा जास्त दिसत असेल, सगळे हँगल काढून ठेवले. आता ह्याला ना फोल्ड करून ठेवते. हँगरमधून काढलेले कपडे आता फोल्ड करून ठेवते. आता झालंय काय, माझ्याकडे बास्केट होते ना, म्हणजे ऑर्गनाईज करण्यासाठी <clears throat> जरुरी नाही की आपण जसे मार्केटमध्ये आता तर किती वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे किती ते आता ऑर्गनायझर येतात, दर टायमाला आपण काय हे फेकून ते फेकून असं नाही करू शकत. तर मी बास्केटसारखे घेतलेत, तर ते आता कमी पडत आहेत, कारण आता गरमीचे कपडे जास्त असतात, कारण गरमी पुरा टाईम असते, फक्त थंडी तीन महिने या चार महिने. आता पण नुकतीच थंडी लेट चालू झाली आहे, नोव्हेंबरमध्ये फुल थंडी असते लेकिन पण आताच नुकती थंडी चालू झाली. आणि काय काय इथं असे कपडे आहेत जे मी अजून <clears throat> वेअरच नाही केलेत, घातलेतच नाही, म्हणजे त्यांचे लेबल वगैरे तसेच आहेत. पण कधी कधी काय होतं की ते घालायचे राहून जातात, कधी कधी कन्फ्युजन होतं, मग कधी कधी तेच तेच कपडे आपण ला लाँग कुठं म्हणजे आपण जास्त लांब फिरायला वगैरे गेलं तर नवीन कपडे वगैरे असा प्रकार होतो. पण अद्याप असं काही झालं नाही. आई गेल्याच्या नंतर कुठं आम्ही जास्त लांब नाही गेलेलो, फक्त एक दिवसासाठी सूरला गेलेलो, ते पण आम्ही नॉर्मलच कपडे घातलेले. तर असं तर काय काय कपडे बराच वेळ घातलेले आहेत, जसं हा पण टॉप मी कित्येक वेळा घातला आहे, पण काही काही आपल्या जवळ आवडणारे जास्त कपडे असतात, तर मग असं वाटतं की आपल्याला सतत सतत ते घालावेसे आणि नॉर्मल वाटतात, कुठेही झालं पटकन काढत. असा हा टॉप पटकन वरती होतो. पण हा एक बास्केट हा एक बास्केट झालाय, आणखीन मला बास्केट घ्यायचा आहे. हा दुसरा पण खाली आहे, त्याच्यावरती इथून कधी नॉर्मल कपडे पाहिजे तर घेता नाही येतात, पण इथं कसे आता थंडी चालू झाली त्याच्यामुळे बाहेर जाताना पटकन थंडीचाच क्लोथ ओढायला होतो, दुसरा कुठलाच नाही. तर त्यासाठी आता इथे सगळे अरेंज करून ठेवते. हे सगळे ठेवलेले होते, आता सगळे काढतोय. तीन या चार महिन्यासाठी फक्त कपडे यूज करायचे असतात, त्याच्यानंतर फिनिश.
त्याच्यात बरेचसे असे होते, बरेचसे म्हणजे दोन चार असे होते की मी वापरलेलेच नव्हते. ह्याची पण गंमत अशी झालेली की ऑफर होती, त्याच्यामध्ये मला भेटला होता, भेटला होता म्हणजे मी घेतला होता. हा, नॉर्मल आहे साईडला, पण छान आहे, थंडीला चांगली कामाला येतात. सगळे असेच लावून ठेवायचे. हे तुम्हाला कपडे दाखवते, हे बघा, हे सगळे कपडे अरेंज करून झालेत आता. आणि आता स्ट्रेट कपाट टाकायचे, कपाट टाक. ज्या वेळेस मी पहिले आली होती ना मस्कतमध्ये, तर मला तेवढा अनुभव नव्हता थंडीचा आणि माझ्याकडे थंडीचे काही कपडे पण नव्हते. पण त्याच्यानंतर, आणि हे जास्त करून जे आहेत ना थंडीचे कपडे, म्हणजे विंटरचा जो कलेक्शन आहे तो मी गेल्या वर्षी जमा केलेला, कारण पहिल्या वर्षीची थंडी माझी अशीच गेली होती नॉर्मली, कारण त्यावेळेस माझ्याकडे गाडी पण नव्हती आमच्याकडे, मग सगळं असंच व्हायचं. आणि या गेल्या वेळेस मस्कतवरून जास्त शॉपिंग केलेली त्यावेळेस.
हा ह्या वर्षी घेतलेला, हा पण ह्या वर्षीच घेतलेला, पण त्यावेळेस थंडी नव्हती, नॉर्मल गरमीचा टाइम होता. हे पण दोन आत्ताच घेतलेले, जे आत्ता सुट्टीमध्ये वापरून झाले. हा कलर खूप छान वाटतो मला, प्रचंड आवडतो. ह्याला मी अजून एकदाही वेअर नाही केलंय, हा अजून असंच आहे. खूप छान आहे कपडा, एकदम सॉफ्ट आहे. हा पण गेल्या वेळेस ब्लॅक कलरचा आहे, मस्त ऑफरमध्ये. पण ह्याचा बलूनसारखा कपडा नाही आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट नाही आहे, थोडासा रेशमी आपण दरदरा असा असतो तर त्या पद्धतीचा आहे. आणि माझा एनी टाइम फेवरेट आहे. एका शॉपमधूनच घेतलेले हे. आता हे दिसतंय तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या अरेंज झाले. आता कधीही काय झालं तरी पटकन काढला की झालं. आणि हा स्वेटर आहे, राणी कलरचा आहे. हा रिनान दिला होता.
ए बाहेर ये. बाहेर ये.
काय झाला, कोणाला कोणाला कपडे माझे आता हँगरला झाले.
बाहेर ये.
सचिनचा कपाट आवरायला लागेल, कारण सचिनच्या कपाटात एवढा पसारा त्याने स्वतःनेच करून ठेवलाय. अजून हा जरा शूजचा मला आवरायला लागेल, त्याचा पसारा बघा शूजचा, हा पण पूर्ण सचिननेच खाली केलाय. बास्केट ठेवलेला त्यासाठी, पण तरी पण कपाट झालं आवरून. आवरून म्हणजे पूर्ण नाही, मी फक्त माझंच कपाटाचे कपडे विंटरचं आहेत तेच लावले, थंडीचे कपडे. बाकी खाली शूज पण अजून आवरून ठेवायचे, कारण तेवढा टाइम नाही. दर्शचं जेवण, परत जेवण बनवायचं आहे, त्याच्यामध्ये फोन घरातून येतात, सगळ्या गोष्टी असतात, पॉसिबल नाही होत. आणि दरचं सचिनचं कपाट, सचिनने इतका तमाशा केला कपड्यांचा. सचिनचा एका ह्याच्यामध्येच आहे, ऑफिसचे कपडे माझ्या हँगलचे कपडे तिथे असतात, फक्त शर्ट त्याचे आणि पॅन्ट ऑफिसच्या फॉर्मल, आणि बाकी त्याचे कपडे आहेत ना, त्यांनी अक्षरशः असा तमाशा करून ठेवला त्या कपड्यांचा. मला एक दिवस त्याचा तो जवळपास उद्या बघते, उद्या आमच्या इथे देवदिवाळी, उद्या मटन चिकन वडे बोलतोय आम्ही, बघूया, कारण परवापासून मार्गशीर्ष चालू होते, देवदिवाळी आहे दोन तारखेला.